भाजपच्या प्रदेश कार्यालयात कोर कमिटीची महत्वाची बैठक पार पडली. भाजपच्या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते, तर निवडणुका जिंकण्याच्या नियोजनाबाबत चर्चा झाल्याची माहितीही शेलारांनी दिली. तसंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं तयारी सुरू केली आहे. त्यासाठी सरकारी योजना गावागावात पोहोचवण्यासाठी भाजपची रणनीती आखण्यात आली आहे.
हे माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी, अन्य आमचे मित्रपक्ष रामदास आठवलेजी आणि अन्य यांच्याबरोबर तिन्ही नेते करतील. पण आता वेळ दौडवायचा नाही. विजयाकडे पहिलं पाऊल महायुतीचंच, म्हणून जागा निश्चितीच्या चर्चेला सुरुवात हे धोरण ठरलेलं आहे. विधानसभेच्या जागा निश्चितीकरणाचा फॉर्म्युला, निकष, जिंकण्याचं नियोजन आणि त्या आधारावर जागांचं वाटप, जागांची निश्चिती हा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी ठरलाय.
Zee चोवीस तास.